दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे दहशतवाद्यांनी केलेल्या भ्याड आणि अमानुष हल्ल्याचा तीव्र निषेध व त्या हल्ल्यात शहीद झालेल्या निष्पाप पर्यटकांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी करंजाडे येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेच्या वतीने श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात शिवसेना जिल्हा प्रमुख माननीय श्री अतुलजी भगत, उपजिल्हा प्रमुख श्री विनोदजी साफे, तालुका प्रमुख श्री रघुनाथजी पाटील, उरण तालुका प्रमुख श्री दीपकजी ठाकूर साहेब, महिला जिल्हा प्रमुख सौ मेघाताई दमडे, उरण विधानसभा सचिव श्री हितेशजी नाईक, तालुका संपर्क प्रमुख श्री बाळाजी नाईक, श्री रामेश्वर आंग्रे, माजी सरपंच श्री बळीराम म्हात्रे, माजी उपसरपंच सौ प्रीती शहारे, ग्रामपंचायत सदस्या, विभाग प्रमुख श्री नाथाभाऊ भरवाड, पंचायत समिती प्रमुख श्री बाळासाहेब आवारी, शहर प्रमुख श्री मिरेंद्र शहारे, शहर संघटक श्री स्वप्नील मोरे, उपशहर प्रमुख श्री वसंत सोनावणे, महिला शहर प्रमुख सौ अंजू सिंह, महिला शहर संघटिक सौ अर्चना शिद्रुक, शाखा प्रमुख श्री सुजित जाधव सेक्टर तीन, श्री राजाभाऊ नलवाडे सेक्टर चार, श्री अनिकेत चाळके सेक्टर पाच अ, श्री दिनेश धामन्सकर सेक्टर सहा, श्री तुलसी गौतम, युवा शिवसैनिक श्री वंश फडके तसेच करंजाडे परिसरातील असंख्य नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून याचा निषेध नोंदवला. कार्यक्रमात उपस्थितांनी दोन मिनिटांचं मौन पाळून शहीदांना आदरांजली अर्पण केली. उपस्थित मान्यवरांनी आपापले मनोगत व्यक्त करत भारत सरकारने अतिरेक्यांना कडक उत्तर द्यावं अशी मागणी केली आहे. Bureau report Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.